छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी कृती समितीच्या वतीनं सहाय्यक कार्यकारी अभियंता श्री भिवसाणी मरा विवी मर्यादित ग्रामीण दोन कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना कन्नड तालुक्यातील महावितरण ग्राहकप्रमाणे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील महावितरण ग्राहकांना महावितरण कंपनीच्या सांघिक कार्यालयाच्या आदेशातील तरतुदीप्रमाणे ग्राहकांना देण्यात येणाऱ्या ऑटो कॉम्पेन्सेशनच्या अनुपालन करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. माजी आमदार श्री हर्षवर्धन जाधव यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी याबाबत न्यायालयामध्ये लढा दिला आणि जिंकला आहे. त्यानुसार हर्षवर्धन जाधव यांनी दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे सांघिक कार्यालयातून आदेशित केलेल्या परिपत्रकातील तरतुदीची अंमलबजावणीबाबत विचारणा केली होती. त्यानुसार कन्नड विभागातील प्रलंबित ऑटो कम्पेन्सेशन याबाबत सर्व प्रकरणाबाबत नवीन वीज जोडणी मिळणे, वीज पुरवठ्यातील व्यत्यय, रोहित्र दुरुस्ती आणि वीज बिल दुरुस्ती इत्यादींच्या सर्व प्रकरणाबाबत सांघिक कार्यालयाच्या आदेशानुसार पात्र ग्राहकांना ऑटो कॉम्पेन्सेशन संबंधिताच्या वीज बिलामध्ये वर्ग करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील महावितरण कंपनीच्या सांघिक कार्यालयाच्या आदेशातील तरतुदीप्रमाणे ग्राहकांना देण्यात येणाऱ्या ऑटो कॉम्पेन्सेशनच्या अनुपालन करण्यात यावं अशी विनंती गंगापूर खुलताबाद तालुक्यातील महावितरण ग्राहकांच्या वतीनं इंजिनिअरिंग महेशभाई गुजर, राहुल ढोले पाटील, धनंजय ढोले, संतोष खवले, रखमाजी ढोले, संतोष ढोले, जगन्नाथ ढोले, अमोल घुसाळे, अप्पासाहेब घुसाळे, जालिंदर राऊत, बद्री राऊत, श्रीधर घुसाळे, राहुल घुसाळे, मोईनभाई शेख, अजिनाथ जाधव, उद्धव खोमणे, काकासाहेब बोडके, देविदास सांगळे, सखाराम बोडके, भालचंद्र रोकडे, विजय भालेराव, महेश रोकडे, बाळू रोकडे, हरी रोकडे, नवनाथ खोमणे, संतोष बोडके, श्रीराम खोमणे, राजू वाखुरे, दीपक वाखुरे, राजू खोमणे शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.